समोरच्या व्यक्तीविषयी आपला अंदाज का चुकतो? आपण दररोज असंख्य लोकांना भेटतो, त्यांच्याशी बोलतो, काम करतो किंवा फक्त निरीक्षण करतो. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी की आपल्याला वाटतं की आपण दुसऱ्या व्यक्तीला व्यवस्थित समजून घेतलं आहे. पण अनेकदा प्रत्यक्षात तसं नसतं. नंतर जेव्हा त्या व्यक्तीचं खरं वर्तन, विचार किंवा निर्णय समोर येतात, तेव्हा आपला अंदाज चुकल्याची जाणीव होते. मानसशास्त्र सांगतं की माणूस हा झटपट निर्णय घेणारा प्राणी आहे. समोरच्या व्यक्तीविषयी मत बनवताना तो अवघ्या काही सेकंदात त्यांचा चेहरा, आवाज, कपडे, बोलण्याची शैली, वागणूक, आपली आधीची अनुभव संपन्नता याचा आधार घेतो. पण ही प्रक्रिया अपूर्ण असल्यामुळे चुकीचा अंदाज बांधण्याची शक्यता खूप जास्त असते. चला तर पाहूया समोरच्या व्यक्तीविषयी आपला अंदाज का चुकतो, त्यामागची मानसशास्त्रीय कारणं, संशोधन आणि त्यावर उपाय. नंबर एक, पहिल्या ठसाचा फर्स्ट इम्प्रेशन याचा प्रभाव. मानसशास्त्रात प्रायमरी इफेक्ट म्हणून एक सिद्धांत सांगितला जातो. यानुसार पहिली छाप ही खूप प्रभावी ठरते. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती पहिल्यांदा भेटताना आत्मविश्वासाने बोलली, नीटनेटके कपडे घातले, हसतमुख राहिली तर आपण लगेच तिला हुशार, विश्वासार्ह समजतो. पण प्रत्यक्षात कदाचित ती व्यक्ती आतून असुरक्षित, तणावग्रस्त किंवा चुकीचे हेतू असलेली असू शकते. संशोधनानुसार एम्बॅडी आणि रोझेनथाल एकोणीसशे ब्याण्णव, फक्त तीस सेकंदाच्या संवादावर लोक दीर्घकालीन व्यक्तिमत्वाचा अंदाज बांधतात आणि हा अंदाज नेहमी अचूक नसतो. नंबर दोन, चेहऱ्यावरून वाचन करण्याची मर्यादा. आपल्याला वाटतं की हसणारी व्यक्ती आनंदी आहे, गंभीर चेहरा असलेली व्यक्ती रागीट आहे. पण मानसशास्त्र सांगतं की भावनांच्या अभिव्यक्तीमध्ये सांस्कृतिक फरक असतात. जपानी समाजात लोक नेहमी सभ्यतेने हसतात, जरी ते नाराज असले तरी. पाश्चात्य संस्कृतीत डोळ्यात डोळे मिळवणं म्हणजे आत्मविश्वासाचं लक्षण, परंतु काही देशात ते उद्धटपणा मानला जातो. म्हणून फक्त चेहऱ्यावरून किंवा शारीरिक हालचालीवरून आपण समोरच्या विषयी चुकीचा निष्कर्ष काढतो. नंबर तीन, स्वतःच्या पूर्वग्रहांचा परिणाम. आपल्याकडे कन्फर्मेशन बायस नावाचा मानसशास्त्रीय पूर्वग्रह असतो. म्हणजे आपण आधीच ठरवून ठेवलेलं असतं की ही व्यक्ती चांगली आहे किंवा तो माणूस स्वार्थीच असणार आणि मग आपण फक्त त्याच पुराव्याला महत्त्व देतो जे आपल्या विचाराला समर्थन देतं. उदाहरणार्थ, एखादी सहकारी वेळेवर ऑफिसला आली तर आपण तिला जबरदस्त डेडिकेटेड समजतो. पण जर आपण आधीपासून तिला आळशी समजलो असेल तर त्याच वेळेवर येण्याकडे आपण दुर्लक्ष करू. नंबर चार, व्यक्तिमत्वाच्या अनेक थरांकडे दुर्लक्ष. मानवी व्यक्तिमत्व बहुआयामी असतं. लोक वेगवेगळ्या परिस्थितीनुसार वेगळं वागतात. एक व्यक्ती ऑफिसमध्ये अत्यंत गंभीर, नियम पाळणारी असते, पण मित्रमंडळीत तीच व्यक्ती खूप विनोदी आणि मोकळी ढाकळी असू शकते. आपण मात्र एका ठिकाणी पाहिलेल्या वर्तनावरूनच तिचं संपूर्ण व्यक्तिमत्व ठरवतो. त्यामुळे आपला अंदाज चुकतो.
नंबर पाच, स्वतःच्या मानसिक अवस्थेचा परिणाम. आपल्या मनस्थितीचा देखील मोठा प्रभाव असतो. आपण आनंदी असलो तर समोरचा माणूसही आपल्याला चांगला वाटतो. आपण निराश किंवा रागावलेले असलो तर तोच माणूस उद्धट, त्रासदायक वाटतो. हा प्रोजेक्शन बायस आहे, म्हणजे आपल्या आतल्या भावना आपण इतरांवर प्रोजेक्ट करतो. नंबर सहा, संवादातील गैरसमज. कधीकधी व्यक्ती जे बोलते ते आणि आपण जे समजतो त्यात फरक पडतो. शाब्दिक भाषा, वर्बल व्यतिरिक्त हावभाव, आवाजाचा टोन, शब्दांची निवड याने सगळा अर्थ बदलतो. जर समोरच्या व्यक्तीची शैली आपल्याला पटली नाही तर आपण लगेच चुकीचा अर्थ लावतो. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती थोडक्यात बोलते म्हणून आपण तिला रुक्ष समजतो, पण ती कदाचित फक्त लाजरी असेल. नंबर सात, सामाजिक लेबल आणि स्टिरिओटाईप्स. समाजात अनेक ठिकाणी कल्पना, स्टिरिओटाईप्स असतात. श्रीमंत लोक उर्मट असतात, तरुण मुलं गंभीर नसतात, महिला भावनिक असतात. अशा स्टिरिओटाईप्समुळे आपण प्रत्येक व्यक्तीकडे तटस्थ न बघता आधीच ठरवून बसतो, परिणामी चुकीचा अंदाज बांधतो. नंबर आठ, स्वतःच्या अनुभवांचा प्रभाव. आपले वैयक्तिक अनुभव देखील इतरांविषयीच्या मताला आकार देतात. जर एखाद्या ठिकाणी आपल्याला कोणी फसवलं असेल तर पुढच्या वेळी त्या वर्गातील किंवा त्या व्यवसायातील प्रत्येक व्यक्ती फसवणूक करणारी वाटू लागते. मानसशास्त्र सांगतं की अवेलेबिलिटी ह्युरिस्टिक्समुळे आपल्या मेंदूत ताज्या किंवा ठसठशीत अनुभवांच्या आधारावर निर्णय घेतले जातात. नंबर नऊ, सामाजिक माध्यमांचा भ्रामक चेहरा. आजकाल लोक सोशल मीडियावर स्वतःचं क्युरेटेड व्यक्तिमत्व दाखवतात. आकर्षक फोटो, सकारात्मक पोस्ट, यशस्वीपणाचे दाखले, पण हे वास्तवाचं फक्त एक तुकडं असतं. त्यावरून आपण त्यांना आनंदी, परिपूर्ण समजतो, पण प्रत्यक्ष आयुष्यात ते वेगळेच असतात. नंबर दहा, भावनिक बुद्धिमत्ता, इमोशनल इंटेलिजन्स कमी असणे. ज्यांची भावनिक बुद्धिमत्ता ई क्यू कमी असते त्यांना समोरच्याच्या भावना योग्य प्रकारे ओळखता येत नाहीत. अशा लोकांना दुसऱ्याचा राग, दुःख, निराशा समजत नाही. परिणामी ते चुकीचे निष्कर्ष काढतात. संशोधन सांगतं की उच्च ई क्यू असलेले लोक इतरांविषयी अधिक अचूक अंदाज बांधतात. नंबर अकरा, सामाजिक मुखवटे, सोशल मास्क. बऱ्याचदा लोक जाणीवपूर्वक आपली खरी ओळख लपवतात. नोकरीच्या मुलाखतीत कोणीही आपले कमकुवतपण उघड करत नाही. प्रेम संबंधाच्या सुरुवातीला लोक आपली सर्वोत्तम बाजू दाखवतात. याला मानसशास्त्रात इम्प्रेशन मॅनेजमेंट म्हणतात. त्यामुळे अशावेळी समोरच्याबद्दल आपला अंदाज चुकतोच.
नंबर बारा, मेंदूची झटपट प्रोसेसिंग प्रणाली. डॅनियल कहनमन यांच्या थिंकिंग फास्ट अँड स्लो या पुस्तकानुसार आपला मेंदू दोन प्रणाली वापरतो. सिस्टीम एक, झटपट भावनिक निर्णय. सिस्टीम दोन, सखोल तर्कशुद्ध विचार. बहुतेक वेळा आपण सिस्टीम एक वापरतो, कारण ते सोपं आणि जलद असतं. त्यामुळे आपले निष्कर्ष वरवरचे आणि चुकीचे ठरतात. नंबर तेरा, संशोधन काय सांगतं? विलिस अँड टोडोरो दोन हजार सहा यांच्या संशोधनात आढळलं की लोक फक्त शंभर मिलीसेकंदातच एखाद्या चेहऱ्याबद्दल मत बनवतात, पण हा अंदाज अचूक असण्याची शक्यता फार कमी असते. एडवर्ड थॉर्नडाईक यांनी सांगितलेला हॅलो इफेक्ट या अनुसार जर एखाद्या व्यक्तीचा एक गुण आपल्याला आवडला, उदाहरणार्थ आकर्षक दिसणं, तर आपण त्याला इतरही बाबतीत चांगला समजतो, जरी तसं नसावं. दोन हजार अठरामध्ये झालेल्या एका अभ्यासात दिसून आलं की माणसं सुमारे साठ ते सत्तर टक्के वेळा इतरांच्या हेतूंबाबत चुकीचा अंदाज लावतात. नंबर चौदा, अंदाज चुकल्याचे परिणाम. नातेसंबंध बिघडणे, चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवणे, फसवणूक, आर्थिक नुकसान, भावनिक त्रास, कार्यस्थळावर चुकीच्या व्यक्तींना प्रोत्साहन मिळणे, खरी संधी गमावणे. नंबर पंधरा, आपला अंदाज सुधारण्यासाठी उपाय. नंबर एक, पहिल्या छाप्यावर अवलंबून राहू नका. वेळ द्या, निरीक्षण करा. नंबर दोन, प्रश्न विचारा, संवाद वाढवा, लोकांना स्वतःबद्दल बोलू द्या. नंबर तीन, पूर्वग्रहांपासून सावध राहा. एखाद्या वर्गातील सर्व लोक सारखे नसतात. नंबर चार, भावनिक बुद्धिमत्ता वाढवा. इतरांच्या भावनांकडे लक्ष द्या. नंबर पाच, मनस्थिती तपासा. तुमची वैयक्तिक अवस्था निर्णयावर परिणाम करत नाही ना हे पहा. नंबर सहा, अनेक स्रोत वापरा. फक्त बोलणं नाही तर कृती, सातत्य, इतिहास पहा. नंबर सात, निरीक्षण कौशल्य वाढवा. लोक कसे वेगवेगळ्या प्रसंगी प्रतिक्रिया देतात हे पहा. नंबर आठ, धीर धरा. झटपट निष्कर्ष न काढता दीर्घकालीन वर्तनावरून मत तयार करा. समोरच्याच्या व्यक्तीविषयी आपला अंदाज चुकतो कारण आपण झटपट, वरवरचं आणि अपूर्ण माहितीवर निर्णय घेतो. आपले पूर्वग्रह, भावनिक अवस्था, सामाजिक कल्पना, अनुभव आणि दुसऱ्यांचा मुखवटा या सर्व घटकांचा यात सहभाग असतो. मानसशास्त्र शिकवतं की मानवी मन आणि वर्तन हे बहुआयामी आहे. त्यामुळे कुणालाही एका ठोकळ्यात बसवणं धोकादायक आहे. जर आपण थोडा संयम, तटस्थता आणि जागरूकता दाखवली तर इतरांविषयीचा आपला अंदाज अधिक अचूक होऊ शकतो. एकंदरीत सांगायचं झालं तर लोकांना समजून घेणं म्हणजे एक दीर्घ प्रवास आहे, झटपट निष्कर्ष नाही.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.